नमस्कार हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत पेढ्याचीवाडी कामतवाडी सोनारसे येथे जलजीवन मिशनच्या नळपाणी ठेकेदार आणि पाणी पुरवठा अधिकारी यांच्याकडून अनियमितता होऊन भ्रष्टाचार झाला म्हणून दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती शहापूर कार्यालय येथे ग्रामस्थांचा उपोषण सुरू झाले तिसऱ्या दिवशी आमदार दौलत दरोडा यांनी उपोषणस्थळी भेट देऊन ग्रामस्थांचे म्हणणे समजून घेतले आणि उपोषण स्थळावरूनच मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे यांना फोनवरून संवाद साधून जलजीवन मिशनच्या कामात ठेकेदार आणि पाणीपुरवठा अधिकाऱ्यांकडून अनियमित होऊन जो भ्रष्टाचार धारा आहे त्याची आपल्या माध्यमातून तात्काळ चौकशी व्हावी अशी चर्चा करण्यात आली त्यानंतर उपोषणकर्त्यांना उपोषण मागे घ्यावे असे आश्वासित करून विनंती केले नळ पाणी पुरवठा योजना नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मंजूर झाली आणि त्याचा कार्यारंभ आदेश त्या ठेकेदाराला भेटला त्या दिवसापासून त्यांनी अगदीच पंचवीस ते तीस टक्के असं काम केलं आणि त्या दिवसापासून अगदीच दीड वर्ष ते काम बंद होतं आणि ते काम बंद असल्यानंतर त्या गावाच्या सर्व ग्रामस्थांना समजलं ते समजल्यानंतर त्यांनी संबंधित पाणी पुरवठा विभाग शाखा अभियंता उपशाखा अभियंता आणि व्हिडीओ पत्रावर केलं तसं घर त्या योजना आमच्या बंद आहेत परंतु संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी या च्या निवेदनाकडे दुर्लक्ष केलं आणि शेवाडी पेढ्याचीवाडी कामतवाडी सोनारसे आणि निरुली या ग्रामस्थांनी दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अमरुळ उपोषण चालू केलं आहे तर त्या संदर्भात आपण एक शांतूर तालुक्याचे शांतूर विधानसभा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात तर आपण ह्या उपोषणाकडे कशा अर्थाने बघता आणि आपलं मनोगत काय आपण काय आपला अभिप्राय आहे जे काम चालू होतं ते कशा पद्धतीने झालं केलं किती झालं ही कागदपत्रे मी तिथे आपल्याला समजेल परंतु जर त्याच्या अनियमित अनियमितता झाले असेल चौकशी चौकशीचे आदेशसुद्धा आपण मिळवला आणि माननीय मुख्य कार्यकारी कार्यकारी अधिकारी यांना सांगितले आमच्या या सर्व बांधवांना त्या ठिकाणी पाणी मिळालं ही आमची भूमिका आहे म्हणून प्रदर्शनाच्या वेळेसुद्धा काही महिला माझ्यासाठी दिल्या गेल्या होत्या सुद्धा आदेश आहेत मी स्वतः त्यांच्या विनंतीला मान देऊ आणि असं एक त्यांचा प्रतिनिधी म्हणून माझं एक कर्तव्य आहे की त्यांच्या मनाचं समाधान करणं हे विनंती मान्य करून देणं हे माझं कर्तव्य आहे मानवी भगूंशी बोललो मानवी शरीरांशी बोलणं कसं आहेत ते घेऊन आपलं उपोषण करावं त्याच्यासाठी विनंती करण्यात येतील आपल्या मार्फत त्यांना विनंती करू शकतो की उपाशी उपोषण करण्यापेक्षा आपण हे स्वरावर यांनी शिवने आपल्याला दूरध्वनीवरून आश्वासित केलेलं आहे की मी स्वतः या ठिकाणी येते चौकशी करते आणि तुम्हाला न्याय मिळून देण्याचा प्रयत्न करते आता ज्या निरोली अंतर्गत शिजो अंतर्गत त्याचप्रमाणे शाहूर तालुक्यातील ही जलजीवनच्या योजना ह्याच पद्धतीने रखडलेल्या आहेत त्या संदर्भात आपल्या माध्यमातून शोध त्या लोकांच्या ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची तक्रारी आलेल्या आहेत त्या ठिकाणी ह्या ऑलरेडी सुरू आहेत माझे काही संघटनांनीसुद्धा उपोषित केले होते जागरे धरले होते ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेले होते त्यांनी सुद्धा केलेलं आमच्याकडे सुद्धा तक्रारी आले आहेत आमची सगळ्यांचं लोकप्रतिनिधी एकच म्हणणं आहे की आमच्या सर्व बांधवांना चांगल्या पद्धतीचं शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे Oh, oh, oh,